हाय सगळ्यांना. बघा, माझे कामात जसे तसे पडले पूर्ण ओट्यावर. आता हे पूर्ण आवरून घेते. आता स्वयंपाक झालेला आहे, झाडझूड पण झाली. आता पूर्ण कामं करते आता मी. चला, नंतर दाखवते कामं झाल्यानंतर काय. बघा, आरची पण लवकर आली आज ट्युशनमधून. कशी काय लवकर आली का? हा? माझे कामं नाही झाले तर आरची आली. चला, आता मी आता कामं झाले माझेवाले पूर्ण. आता आंघोळ व्हायची आहे, आंघोळ करते. <laughs> चला, आता साईला यायचं आहे, साईला वेळ आहे. चला, तेव्हापर्यंत मी आंघोळ करते. बरं.
तुझी आंघोळ पण नाही झाली तरी तू यायचंच आहे.
आरची आज लवकर आली पटकनच आज. चला, ठीक आहे. बघा, आता माझ्या कामात साहिल पण आलेला आहे. आला आला मस्त झोपते कुंभकर्णासारखा. आ, अशी कशी झोप प्यारी आहे रे?
बहुत झोप प्यारी आहे मला.
आ?
बहुत झोप प्यारी आहे.
कशी कशी झोप प्यारी आहे? नुसतं झोपत राहते झापक झोपक.
मला का प्यारी आहे? तुला बोलणं प्यार आहे लतासोबत ना बहिणीसोबत, माझी झोप प्यारी आहे.
बघा.
सगळ्यांना काही ना काही प्यार आहे काय, माझी झोप प्यारी आहे.
आणि मी नाही का मस्त हे दाखव का आरची मागून? थांबा. बघा, मस्त वेणी पण लावलेली आहे मी मस्त मागून छान अशी. कशी लावली आहे मस्त. पूजा उचलली त्या देवीची, हे का म्हणते बा, कलश, <laughs> महालक्ष्मीच्या याला अशी वेणी चढवली होती आणि ती वेणी मी पण लावलेली आहे मस्त छानपैकी. मस्त छान अशी लावलेली आहे आणि पूजा पण केली, पूजाही उचलली मस्त देवाजवळ. चला, आता जेवण करते. कसं वाटते? चला, आरची जेवते. चला, आता जेवण करून घेते. बघा, झाडाला किती छान मस्त फुलं लागलेले आहेत. मस्त छान दिसते असे, मस्त भारी मस्त फुलं ते पण आहे. आणि या जास्वंदाच्या फुलाला, झाडाला कळ्या पण आलेल्या आहेत खूप साऱ्या. हे बघा. हे एक कळी आहे, वर खूप साऱ्या कळ्या दिसत नाही. इथे पण फुलं मस्त लागले.
Received 600.
बघा, मला साहिलने आल्याबरोबर चाय मांडायला लावला. बघा हा, आणि हा इथे बसलाय गेम खेळत. मोबाईल चार्जिंगवर लावलेला आहे आणि गेम खेळत बसलेला आहे. काय अंधारात गेम खेळते काय नाही, काही समजत नाही. आणि आरचीने ते काकडी, गाजर मस्त चिरून घेतलेले आहेत खायसाठी. झाले का? किती खाऊन झाले? एवढे ठेवले आहेत, भरपूर चिरले. आणि आल्या आल्या मला, अरे बापरे, दूध तर मांडून ठेवलाय, लक्षातही नाही माझ्यावाला.
बघा, चाय उकडत आहे इथे आणि दूध पण मांडलेलं आहे. चला, आता याला देते दूध प्यायला. असं आहे. चला, आता साहिलला चहा देते. चल घे रे, चहा घे. आल्याला मला खूप परेशान करते. आता कोणी रात्री चहा पिते का? 8:30 वाजले आता. येता येता मला आल्या आल्या परेशान करायला लागलं. घे.
मी ठेवतो, मी पेतो.
हां, गेम चालू आहे तुझ्यावाला, आता नंतर पिते. हां, आता स्वयंपाक केला असता का तू चाय मांडायला लावलेस? स्वयंपाक सोडून पहिले अगोदर चहा. नारची तर काही पेतच नाही. चला, आता त्याच्याबरोबर मी पण पिऊन घेते चहा. हा बघा, मी पण पिऊन घेते. चला या, तुम्ही पण या प्यायला. चला, मी आता हा चहा पिते पहिले आणि नंतर स्वयंपाक करते.